मंडळी, यंदाचं दोन हजार चोवीस हे वर्ष मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी नशीब बदलवणारं ठरणार आहे, कारण या वर्षात त्यांचा मानसन्मान समाजामध्ये तसेच कुटुंबामध्ये वाढणार आहे. दोन हजार चोवीस या वर्षामध्ये मिथुन राशीच्या व्यक्तींच्या हातून असं काहीतरी काम होणार आहे जेणेकरून त्यांची कीर्ती समाजामध्ये त्याचबरोबर त्यांच्या कुटुंब परिवारामध्ये सुद्धा नक्कीच वाढेल. आणखी काय काय बदल घडणार आहेत मिथुन राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात येत्या दोन हजार चोवीस या वर्षामध्ये, चला जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये आपण मिथुन राशीचं राशी भविष्य जाणून घेणार आहोत. मिथुन राशीच्या व्यक्तींची स्वभाव वैशिष्ट्य काय असतात, त्याचबरोबर दोन हजार चोवीस या वर्षामध्ये त्यांच्या आयुष्यात कोणते बदल घडणार आहेत हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि मिथुन राशीच्या व्यक्तींनी या वर्षात काय करावं काय करू नये याबद्दलची सुद्धा माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देईल. व्हिडिओ संपूर्ण पहा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये तुमची रास कोणती आहे ते लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम आपली रास कोणती आणि ती कशी ओळखायची याबद्दल माहिती देते. आपली कुंडली काढल्यानंतर त्यामध्ये आपलं जे जन्मनाव निघतं आणि जन्मनावाचं जे पहिलं अक्षर असतं त्यावरून आपली रास ठरत असते. आपलं रोजच्या वापरातलं जे नाव असतं त्यावरून आपली रास बघायची नसते, तर कुंडलीमध्ये आपलं जे काही जन्मनाव निघतं त्याचं पहिलं अक्षर काय आहे त्यावरून आपण आपली रास बघू शकतो. या जन्मनावाचा वापर आपण जरी रोजच्या वापरात करत नसलो तरी पण लग्नकार्य म्हणा किंवा राशी भविष्य बघायचं म्हणा किंवा ग्रहांबद्दल आपल्याला काही माहिती घ्यायची असेल की आपल्या कुंडलीतले ग्रह कसे आहेत, तर त्यासाठी या जन्मनावाचा वापर होत असतो. त्यामुळे भलेही आत्ताच्या वापरात तुमचं नाव कोणतंही असेल, पण तुम्हाला जर तुमचं राशी भविष्य बघायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचं जन्मनाव माहिती असणं खूप आवश्यक आहे. या व्हिडिओत आपण मिथुन राशीची माहिती घेत आहोत, त्यामुळे तुमचं जन्मनाव जर क घ ड छ या अक्षरावरून सुरू होत असेल तर तुमची रास मिथुन आहे. आता मिथुन राशीच्या व्यक्तींची स्वभाव वैशिष्ट्ये जाणून घेऊया. मिथुन राशीच्या व्यक्तींचा स्वभाव नक्की कसा असतो, त्यांच्या स्वभावामध्ये नक्की कोणकोणते गुणधर्म आढळतात हे आपल्याला ऐकायला मिळेल. मंडळी, मिथुन राशीमध्ये उत्तम ग्रहणशक्ती आढळते, म्हणजेच काय, कोणतीही गोष्ट कोणतंही काम या व्यक्तींच्या दीर्घकाळ स्मरणात राहतं. विसरभोळेपणा या राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात अजिबात लिहिलेला नाही. तर उत्तम स्मरणशक्ती म्हणा किंवा उत्तम ग्रहणशक्ती हेच मिथुन राशीच्या व्यक्तींच्या स्वभावातलं मुख्य वैशिष्ट्य मानलं जातं. त्याचबरोबर खेळकर स्वभाव हे सुद्धा त्यांच्या स्वभावातलं वैशिष्ट्य आहे. म्हणजे या व्यक्तींचा कुणी अपमान जरी केला किंवा यांना कुणी वाईट जरी बोललं तरी पण हे अजिबात गंभीररित्या ते घेत नाही किंवा आपल्या खेळकर वृत्तीने त्या वेळची जी काही परिस्थिती आहे तर ती मारून नेतात किंवा ती वेळ आपण मारून नेली, ती वेळ आपण निभावून गेली, या गोष्टी किंवा हे वाक्प्रचार आपण जे काही वापरतो तर हे सगळे मिथुन राशीच्या व्यक्तींच्या बाबत लागू होतात.
तुमची रास जर मिथुन असेल तर तुमच्या बाबतीत या गोष्टी लागू होतात की नाही, तुम्हीही असेच आहात की नाही, मला कमेंट्स करून नक्की सांगा. मिथुन राशीसाठी दोन हजार चोवीस बद्दल बोलायचं झालं तर तुमची आर्थिक परिस्थिती आता सध्या जी असेल तिची विशेष काळजी करण्याची तुम्हाला अजिबात गरज नाही, कारण दोन हजार चोवीस या वर्षामध्ये एप्रिल ते जून दरम्यानचा जो काही काळ आहे तो तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या अतिशय लाभाचा आहे. तुम्हाला या कालावधीमध्ये आर्थिक बळ मिळणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला आर्थिक लाभसुद्धा होणार आहे. जरी तुम्हाला आर्थिक लाभ झाला म्हणजे तुमच्याकडे जास्त पैसे आले, कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमचा जर फायदा झाला तर तुमचे खर्चसुद्धा वाढतील. म्हणजे कोणताही खर्च तुम्हाला अचानक येऊ शकतो, पण तो खर्च कमी कसा करायचा किंवा योग्य पद्धतीने कसा करायचा हे सर्व तुमच्या हातात आहे. तुम्ही तुमच्या ख-, खर्चावर नियंत्रण ठेवलं तर समस्यासुद्धा निर्माण होणार नाही. आता आपण मिथुन राशीच्या कौटुंबिक जीवनाबद्दल बोलूया. मिथुन राशीच्या कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर कौटुंबिक जीवनामध्ये नक्कीच तुमचा मानसन्मान दोन हजार चोवीस या वर्षामध्ये वाढणार आहे. म्हणजेच काय, तुम्हाला जर आत्तापर्यंत असं वाटत असेल की तुमची कदरच कुणी करत नाही, तुम्हाला कुणीही मानपान देत नाही, सतत तुमच्या पदरी अपमानच पडतो, तर दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी अतिशय चांगलं आहे. चांगली बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. दोन हजार चोवीस या वर्षामध्ये लोक तुमची कदर करतील, तुम्हाला योग्य पद्धतीचा किंवा हवा तो मान मिळेल. त्याचबरोबर तुमच्या पालकांना या वर्षामध्ये आरोग्याच्या काही समस्या जाणवू शकतात, तर त्यांची काळजी घेण्याची गरज तुम्हाला यंदा पडणार आहे. कुटुंबामध्ये सुसंवाद नसल्यामुळे थोडासा वादविवाद तुमच्या कुटुंबात, तुमच्या घरी होऊ शकतो, पण या काळामध्ये तुम्हाला संयमी बनायचा आहे, धीर धरायचा आहे आणि सर्व समस्या चांगल्या पद्धतीने हाताळून त्या सोडवायच्या सुद्धा आहेत. करिअरचा विचार केला तर मिथुन राशीच्या बाबतीत नोकरदार आणि व्यवसाय अशा दोन्ही प्रकारच्या व्यक्तींसाठी सुरुवात अतिशय चांगली होणार आहे. म्हणजे जानेवारीपासून जी काही वर्षाची सुरुवात होईल ती अतिशय लाभाची असणार आहे. जे बेरोजगार आहेत, ज्यांची रास मिथुन आहे, तर त्यांना रोजगारसुद्धा मिळू शकतो. त्याचबरोबर नोकरीच्या सुवर्णसंधी त्यांच्याकडे येऊ शकतात. त्यामुळे मिथुन राशीच्या प्रत्येक व्यक्तीने, म्हणजे ज्यांना नोकरी नसेल किंवा ज्यांना व्यवसायात यश मिळत नसेल, अशा सर्वांनी प्रयत्न करत राहायचे आहे. ज्यांना नोकरीसाठी इंटरेस्ट आहे किंवा नोकरीसाठी प्रयत्न ज्यांचे चालू आहेत तर त्यांनी इंटरव्ह्यू म्हणजेच मुलाखती देत राहायचे आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी तुमचे स्किल्स चांगले करण्यावर तुम्हाला भर देत राहायचा आहे. तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल. फक्त कोणत्याही प्रकारचा शॉर्टकट तुम्हाला टाळायचा आहे. हे वर्ष नोकरीवाल्यांसाठी खूप मोठं यश देणार आहे. ज्यांची रास मिथुन आहे त्यांच्याबाबत आपण बोलत आहोत. तर मिथुन राशीच्या ज्या व्यक्ती नोकरी करत आहेत त्यांना मोठं यश या वर्षात मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीचं पूर्ण फळ मिळणार आहे. फक्त तुम्हाला तुमच्या कामावर चांगल्या पद्धतीने लक्ष केंद्रित करायचं आहे.
जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे, कारण या वर्षात तुम्हाला विशेष फायदा होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या भागीदारीमध्ये काम करण्याची सुद्धा संधी मिळू शकते. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. फक्त कधी कधी अगदी बोटावर मोजण्या इतक्या थोड्याफार समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं, पण त्या समस्यांवर उपायसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओतली माहिती शेवटपर्यंत ऐकत राहा, जेणेकरून ते उपाय जर तुम्ही केले तर संपूर्ण वर्षच तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. जर तुम्ही मेडिकल, शैक्षणिक किंवा व्यवस्थापन या क्षेत्रामध्ये कार्यरत असाल तर तुम्ही तुमचा पैसा या क्षेत्रामध्ये नक्कीच गुंतवू शकता. तुम्हाला त्याचं चांगलं उत्पन्नसुद्धा मिळून जाईल. आता मिथुन राशीच्या प्रेमजीवनाबद्दल बोलायचं झालं तर वर्षाची सुरुवात खूप चांगली होणार आहे. तुम्ही आणि तुमच्या प्रियकरांमध्ये परस्पर सामंजस्य वाढीस लागेल. तुमच्या नात्याला तुम्ही पूर्ण महत्त्व या वर्षामध्ये देणार आहात. जर तुम्हाला कोणी आवडत असेल तर तुम्ही यावर्षी लग्नसुद्धा कराल. विशेषतः तुम्ही जर स्थळ बघत असाल तर तुम्हाला लग्नाचे चांगले योग या वर्षाचे आहेत. मिथुन राशीच्या व्यक्तींचा त्यांच्या लाईफ पार्टनरसोबत यंदाच्या वर्षी एखादा लांबचा प्रवास, ज्याला आपण सहल किंवा ट्रिप म्हणतो, तर ते नक्कीच होईल. एकमेकांसोबत ही लोकं वेळ घालवतील, ते त्यांच्यासाठी अतिशय फायद्याचं ठरणार आहे आणि त्यामुळे त्यांचं नातं पहिल्यापेक्षा अधिकच घट्ट व्हायला मदत होणार आहे. एकमेकांबद्दलचं जे काही प्रेम आहे ते सुद्धा वाढीस लागणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने काही समस्या मात्र तुम्हाला जाणवू शकतात. जसं की प्रत्येक वर्षात प्रत्येक राशीच्या व्यक्तींना काही ना काही आजारपण किंवा छोट्या मोठ्या समस्या ज्या उद्भवतात त्यामधून मिथुन राससुद्धा चुकणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला तुमच्या कामाबरोबर आरोग्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. फक्त तुमची कामासाठी धावधाव चालली आहे हे मात्र करू नका, आरोग्याची सुद्धा काळजी घेत जा. खास करून छातीशी आणि पोटाशी संबंधित समस्या त्या असू शकतात. योग्य प्रकारचा आहार, योग्य प्रकारचा व्यायाम करा, त्यामुळे तुम्हाला आरोग्यदायी जीवन लाभेल. आता ज्या काही समस्या या वर्षभरात तुम्हाला येणार आहे, तर मी तुम्हाला म्हटलं होतं मगाशीच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला त्या समस्यांवर काही ज्योतिष उपायसुद्धा सांगते. तर पहिला उपाय हा आहे की तुम्हाला तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या घराच्या आसपास जी काही जागा असेल जिथे तुम्ही झाडं वगैरे लावतात तर त्या जागेत तुम्हाला जास्तीत जास्त फुलांची झाडं लावायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता, ज्याला आपण पॉझिटिव्हिटी म्हणतो, तर ती येईल आणि त्याचा तुम्हाला चांगला लाभसुद्धा होईल. आणि तुम्हाला जर हे करायला जमणार नसेल तर दुसरा उपाय हा आहे, वर्षभरात तुम्हाला दररोज सकाळी किंवा संध्याकाळी, आता जसं आपण म्हणतो पहिली पोळी गाईला शेवटची पोळी कुत्र्याला, तर हा नियम तुम्हाला संपूर्ण वर्षभर पाळायचा आहे आणि ही सवय तुम्हाला लागल्यामुळे तुम्ही कायमस्वरूपी हा नियम पाळू शकता.
तुम्हाला काय करायचं आहे, गाईला दररोज म्हणजे आपण जेव्हा पोळीचं पीठ मळतो तर त्या पिठामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि ते पीठ मळून घेतल्यानंतर पहिली पोळी गाईला द्यायची आहे. तुम्ही सकाळ संध्याकाळ हा नियम पाळू शकता किंवा दिवसभरातल्या कोणत्याही एका वेळेत म्हणजे सकाळीच किंवा संध्याकाळीच अशा एक वेळा जरी हा नियम पाळला तरीसुद्धा चालेल. आणि त्यातल्या त्यात गुरुवारी जर तुम्ही पोळीमध्ये गूळ आणि हरभऱ्याची डाळ भिजवून गाईला दिली तर याचासुद्धा तुम्हाला चांगला फायदा होईल. या वर्षभरामध्ये तुम्ही एकदा का होईना लाल रंगाचे कपडे आणि वस्तू एखाद्या गरजू व्यक्तीला नक्की दान करा. शनिवारी भगवान विष्णूंची, त्याचबरोबर पुरुष असतील तर त्यांनी शनिदेवाची पूजा केली तरीसुद्धा चालेल. गुरुवारच्या दिवशी तुम्ही म्हणजे पुरुष जे असतील आणि तुमची रास जर मिथुन असेल तर तुम्ही पिवळ्या वस्तूंचं दान करू शकता. मिथुन राशीच्या लोकांनी रोज विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठण केलं तर त्यांच्यासाठी ते नक्कीच लाभदायी ठरेल. तर हे जे काही उपाय मी तुम्हाला सांगितले त्यातला कोणताही एक उपाय तुम्ही केला तरी चालेल, कोणतेही दोन केले तरीसुद्धा चालतील. जे तुम्हाला सोयीस्कर वाटतील ते तुम्ही करू शकता, पण न चुकता वर्षभर तुम्हाला हे उपाय करत राहायचे आहे, जेणेकरून तुमच्यावर ज्या काही समस्या उद्भवणार आहे त्याचा सामना करायला तुम्हाला या उपायांची नक्कीच मदत होईल किंवा त्या समस्या तुम्ही हे उपाय केल्यामुळे येणारसुद्धा नाही. मंडळी, मिथुन राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. बुधाची देवता आहे श्री गणेश. म्हणून तुम्ही जर गणपती बाप्पांची उपासना केली, त्यांची सेवा केली तर त्याचासुद्धा तुम्हाला चांगला लाभ मिळेल. तुमचं एखादं काम अडलं असेल तर तुम्ही गणपती बाप्पांची उपासना करू शकता. गणपती बाप्पांची उपासना कशी करायची तर त्याचे सुद्धा प्रकार आहे. म्हणजे तुम्ही गणपती बाप्पांच्या एखाद्या मंत्राचा दररोज न चुकता जप करू शकता एकशे आठ वेळा, किंवा तुमच्याकडे माळ असेल तर माळेवर सुद्धा तुम्ही जप करू शकता. कोणतीही माळ यासाठी वापरली तरीसुद्धा चालेल, फक्त तुळशीची माळ यामध्ये तुम्हाला वापरता येणार नाही. बाकी तुमच्याकडे चंदनाची माळ असेल किंवा क्रिस्टल म्हणजे स्फटिकाची माळ असेल किंवा रुद्राक्षाची माळ असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही हा जप करू शकता. ज्यांना माळेवर करता येणार नाही त्यांनी दोन्ही हात जोडून केला तरीसुद्धा चालेल. तर मंत्र आहे ओम गंग गणपतये नमः. तर या मंत्राचा तुम्ही दररोज जप करायचा आहे. एकशे आठ वेळा शक्य झालं नाही तर दररोज अकरा वेळा केला तरीसुद्धा चालेल. सकाळी करायचा किंवा संध्याकाळी करायचा, पण वेळ मात्र एकच ठेवायची. जर तुम्हाला संध्याकाळची वेळ सोयीस्कर वाटणार असेल तर तुम्ही संध्याकाळीच हा जप वर्षभर करत राहायचा आहे दररोज, आणि सकाळची वेळ सोयीस्कर वाटली तर दररोज सकाळीच हा जप करायचा आहे. म्हणजे सकाळ असेल, दुपार असेल किंवा संध्याकाळ असेल, पण वेळ मात्र चुकवायची नाही. त्यासाठी कोणती वेळ तुम्हाला सोयीस्कर ठरणार आहे ती तुम्हाला पहिल्यांदाच निवडायची आहे. तुम्ही जर या मंत्राचा जप केला तर तुमच्या जीवनामध्ये ज्या कोणत्या समस्या आहे, ज्या क्षेत्रामधल्या समस्या आहे तर त्या दूर होतील आणि तुम्हाला त्याचा अनुभवसुद्धा येईल. त्याचबरोबर तुम्हाला जर दररोज करायला हे जमणारच नसेल तर तुम्ही दर बुधवारी किंवा दर मंगळवारी यापैकी या दोन दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी जमलं तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही हा जप करू शकता. किंवा मग गणपती अथर्वशीर्ष जे आहे तर त्याची एकवीस आवर्तनं तुम्हाला आठवड्यातून एकदा करायची आहेत. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या असतील, मग ती शारीरिक असेल, मानसिक असेल किंवा आर्थिक असेल, तर त्या समस्यांवर ही गणपती अथर्वशीर्षाची आवर्तनं किंवा मग ओम गण गणपतये नमः हा जो काही मंत्र आहे तो उपाय ठरणार आहे. आठवड्यातून एकदा जरी केला तरी तुम्हाला त्याचा लाभ नक्कीच होईल. आणि ज्यांना आठवड्यामध्ये सुद्धा जमणार नाही त्यांनी दर चतुर्थीला हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर मी कोणत्या उपायाबद्दल तुम्हाला सांगत आहे, अथर्वशीर्षाच्या उपायाबद्दल, तर तो तुम्ही दर चतुर्थीला करू शकता. बाकी ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्हाला दररोज करायचाच आहे. त्याचबरोबर मिथुन राशीच्या बाबतीत अजून सांगायचं झालं तर मिथुन राशीची लोक बुद्धिमान असतात. त्याचबरोबर त्यांना लोकांमध्ये मिसळायला सुद्धा खूप आवडतं. फक्त लोकांमध्ये मिसळताना कुणी तुमचा गैरफायदा घेत नाही ना, याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. कारण दुसऱ्यांसाठी काम करणं हे मिथुन राशीच्या स्वभावातलं तत्व असतं. त्यांच्या मनातलं ओळखणं जरा अवघड जातं. विषयांतर करण्यात ही लोकं पटाईत असतात. आपल्या अभ्यासात ते निष्णात असतात. आपल्या कामावर त्यांची फार भक्ती असते. मृदू स्वभावाचे ते असतात, परंतु शिकून घेण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीला मात्र तोड नाही. दोन हजार चोवीसमध्ये कुठलीही गोष्ट तुम्ही शिकाल ती तुमच्या फायद्याची ठरेल. त्याकरता तुमची कुवत आणि तडजोड करण्याची वृत्ती त्यासाठी तुम्हाला जबरदस्त ठेवायची आहे. मिथुन राशीच्या लोकांना कलेची आवड असते. निर्मिती करण्यापेक्षा अभ्यास करण्या करण्यावर भर देणारी ही रास आहे. लोकसमुदाय, बंधुत्व, तारुण्य, धर्म, सत्य, प्रेम ही तत्व मिथुन राशीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मिथुन राशीची लोकं वेगवेगळ्या विषयांवर बोलू शकतात. त्यांचं ज्ञान बघून इतर जण प्रभावितसुद्धा होतात. म्हणजे सगळ्याच गोष्टींबद्दल त्यांना व्यवस्थित ज्ञान असतं. नॉलेजसुद्धा चांगलं असतं, ज्ञानसुद्धा चांगलं असतं. जे मी तुम्हाला सांगितलं, आपल्या व्यवहारी जीवनात त्याचा उपयोग कसा करता येईल यावर तुम्हाला जास्त भर द्यायचा आहे. तर मंडळी, हे होतं मिथुन राशीचं दोन हजार चोवीसचं राशी भविष्य. यामध्ये तुमच्याकडे असलेल्या ज्ञानाचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. फक्त ते ज्ञान तुम्हाला कुठं वापरायचं हे मात्र डोक्याने खेळावं लागेल. मान सन्मान तुम्हाला या वर्षात नक्कीच मिळेल, यामध्ये मात्र काही शंका नाही. तर दोन हजार चोवीस या नवीन वर्षाच्या मिथुन राशीच्या लोकांना खूप साऱ्या शुभेच्छा. अजून तुम्हाला कोणकोणत्या राशींबाबत जाणून घ्यायला आवडेल कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathila सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. धन्यवाद.